नमस्कार मित्रांनो, मोफत गणवेश बूट व पायमोजे योजनेअंतर्गत फक्त याच विद्यार्थ्यांना आता हे मोफत गणवेश आणि बूट व पायमोजे मिळणार आहेत. तर कोणकोणते ते विद्यार्थी असतील आणि इयत्ता कोणकोणत्या इयत्तेपासून तर कोणत्या इयत्तेपर्यंत यांना सर्वांनाच जे गणवेश वाटप आहे ते होणार आहे. त्याचबरोबर त्यांना बूट आणि पायमोजेसुद्धा मिळणार आहेत. तर शासन निर्णय आलेला आहे, नवीन शासन निर्णय आलेला आहे आणि त्या शासन निर्णयाबद्दलच आपण आज या व्हिडिओमध्ये जानकारी किंवा माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर तो शासन निर्णयसुद्धा तुम्हाला मी दाखवून देणार आहे आणि त्यामध्ये काय शासन निर्णय दिलेला आहे, काय लिहिलेलं आहे हे सर्व आपण बघून घेणार आहोत. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे आणि याची तारीखसुद्धा तुम्हाला मी दाखवून देणार आहे. तर बघा, शा राज्य शासनाच्या मोफत गणवेश बूट व पायमोजे योजनेअंतर्गत निधी वितरणाबाबत सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस म्हणजे या वर्षाकरिता जे गणवेश बूट आणि पायमोजे म्हणजे मोफत दिल्या जाणार आहेत विद्यार्थ्यांना, त्यासाठीचा हा शासन निर्णय आलेला आहे. आणि बघा, इथं शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय आलेला आहे आणि दिनांक बघा इथं अकरा मार्च दोन हजार पंचवीस. तर अकरा मार्च दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे. इथं वाचा म्हणजे संदर्भ दिलेला आहे, या संदर्भानुसार हा जो शासन निर्णय तो आलेला आहे. तर सर्वात आधी आपण प्रस्तावना वाचून घेऊ की काय आहे यामध्ये. तर बघा, केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. तसेच सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेवरील पालकांच्या मुलांना देखील देण्याबाबतचा निर्णय दिनांक सहा जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत मोफत गणवेश योजनेकरिता निर्धारित केलेल्या प्रति गणवेश रुपये तीनशे याप्रमाणे राज्य शासनाने सुद्धा दोन गणवेशाकरिता रुपये सहाशे प्रति विद्यार्थी रक्कम निश्चित केली आहे. मोफत गणवेश योजनेप्रमाणे शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमधील सर्व विद्यार्थ्यांना सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसपासून दरवर्षी एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे याचा लाभ शाळा व्यवस्थापन समितीमार्फत देण्यात येत आहे. याकरिता प्रति विद्यार्थी रुपये एकशे सत्तर इतकी रक्कम निश्चित करण्यात आली आहे. तर इथं बघा, राज्य शासनाच्या मोफत गणवेश बूट व पायमोजे योजनेअंतर्गत शासन निर्णय दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस अन्वये रुपये आठ हजार पाचशे लक्ष इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तसेच सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता एकूण रुपये एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख एक हजार अस्सी इतका निधी आवश्यक असल्याने महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत कळविण्यात आले आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेअंतर्गत एकोणसाठ कोटी अठ्ठेचाळीस लक्ष एक हजार अस्सी इतका उर्वरित निधी उपलब्ध करून देण्याची विनंती महाराष्ट्र माध्यमिक प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत करण्यात आली आहे. सदरप्रमाणे निधी वितरणास मान्यता देण्याचा प्रस्ताव नियोजन विभागामार्फत वित्त विभागात सादर करण्यात आला होता. सदर विभाग प्रस्तावास नियोजन व वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून एकोणसाठ कोटी अठ्ठेचाळीस लाख एक हजार अस्सी इतका निधी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदे परिषदेस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता शासन निर्णय बघा काय आहे यामध्ये लिहिलेला. राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे वे योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे रुपये एकोणसाठ कोटी अठ्ठेचाळीस लाख एक हजार अस्सी एकोणसाठ कोटी अठ्ठेचाळीस लाख एक हजार ऐंशी फक्त इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं जे रकाने दिले आहेत त्यामध्ये लेखाशीर्ष आणि जे निधी आहे त्या निधीचा वितरण झालेलं आहे, कशा प्रकारे त्यांना मिळाले आहे याबद्दलचं सविस्तर विवरण यामध्ये दिलेलं आहे. तर इथं बघा, सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिस दिनांक डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस तसे वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक शहाऐंशी दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या निर्देशास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता वितरित करण्यात येणारे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरिता शासन निर्णय दिनांक सहा जुलै दोन हजार तेवीसमधील तरतुदी लागू राहतील. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, चन्नी रोड, मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहार आहारित करून वितरित करण्यासाठी अव अवर अपर सचिव, कक्ष अधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी, तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर बघा, सदर निधी केंद्र व राज्य शासनाने वेळोवेळी दिलेले निर्देश, आदेश, शासन निर्णय, परिपत्रक, सूचना यांना अनुसरून विहित कालावधीत खर्च करण्याची दक्षता राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, चर्नी रोड, मुंबई यांना घेण्यात यावी यांनी घेण्यात यावी. तसेच सदर निधी खर्च केल्यानंतर याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करावे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि सर्वच बालकांना, जे मुलं आहेत, मुली आहेत, यांना सर्वांनाच आता मोफत गणवेश आणि बूट आणि पायमोजे याचं वितरण होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.